फार जुना काळ नाही आहे. एकोणीसशे नव्वद दशकात मध्यम वर्गाची झपाट्याने वाढ झाली. लोकांकडे मुबलक पैसा आला. त्या आधीच्या काळातली गोष्ट. पेईंग गेस्ट, खाजगी हॉस्टेल आणि मेस, मुबलक उपहारगृहे, रस्त्यावरील नाश्ता सेंटर हे मॉडेल अस्तित्वात आले नव्हते. तुरळक स्वरूपात मेट्रो सिटीत असेल, पण महाराष्ट्रात इतरत्र नव्हतं. कॉलेज किंवा ज्युनियर कॉलेज मोजकेच, तेही तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी. खाजगी वाहने मोजकीच. सार्वजनिक वाहतूक, त्यातही एस टी हाच एकमेव भरवसा. मुलींच्या शिक्षणासाठी एस टीने प्रवास करणे किंवा नातेवाईक ओळखीचे यांच्याकडे रूम घेऊन राहणे, स्वतःचा स्वयंपाक स्वतः करणे याला पर्याय नव्हता. तिथेही आर्थिक मुद्दा कळीचा. मुलांसाठी खाजगी रूममध्ये एक दहा बाय दहाची, एक बाय आठची रूम पाच सहा जणांनी शेअर करणे अतिशय सामान्य होते. घरभाडे विभागून आले तरी जेवणाचा प्रश्न सगळ्यात मोठा होता. डालडा, बिस्किट किंवा तेलाचे पत्र्याचे डबे असायचे. या डब्यापासून जेवणाचे पत्र्याचे डबे बनवून देणारे कारागीर गावोगावी फिरायचे. वेगवेगळे कप्पे असलेले टिफिन ही चैन होती. पत्र्याच्या डब्यात फडक्यात एकत्र बांधलेली भाजी आणि भाकरीच असायची. हे सगळं नमनाला घडाभर तेल घालायचं कारण म्हणजे राज्यकर्ता असावा तर असा आणि लोककल्याणकारी निर्णय म्हणजे नेमकं काय याचं उदाहरण म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांनी घेतलेला निर्णय. एस टीमधून येणारे मुलांचे जेवणाचे डबे मोफत वाहतूक करण्याचा निर्णय दादांनी घेतला. सकाळी सकाळी गावात फाट्यावर पत्र्याचे डबे घेतलेली लोक एस टीमध्ये डबे टाकायचे. केबिनमध्ये किंवा जास्त असतील टपावर चढून कोणीतरी डबे बांधून ठेवायचे. तालुक्याला, जिल्ह्याच्या गावाला एस टी आली की चार पाच जणांचे डबे एकजण कोणीतरी एस टी स्थानकावर येऊन घेऊन जायचं. संध्याकाळी डबे पुन्हा माघारी. एस टीचे कर्मचारी या पोरांना आपलेच लेकरं समजून काळजी काट्याने डबे येईपर्यंत, पोरं डबे न्यायला येईपर्यंत गाडी हलवत नव्हतं. गाडीतले लोक पोरांचे डबे मार्गी लागेपर्यंत दम काढायचं, कारण सगळ्यांना या शिक्षणाचे महत्त्व ठाऊक होतं. साधे फोन लोकांकडे दुर्मिळ होते. मोबाईल फोन अस्तित्वात आलेले नव्हते. त्या काळात याच डब्याच्या तळाशी जुन्या वहीच्या फाडलेल्या कागदावर पेन्सिल किंवा रिफिलने तोडक्या मोडक्या अक्षरात आईबाप पोराला निरोप द्यायचे, खुशाली कळवायचे. एस टीच्या या सोयीने महाराष्ट्रात शब्दशः लक्षावधी मुलांची उच्चशिक्षित होण्याची आणि पुढं नोकरीधंदा करण्याची इच्छा पूर्ण झाली. वसंतदादा पाटील किती शिकलेले होते हा मुद्दा गौण आहे. त्यांनी किती लोकांच्या शिक्षणाला हातभार लावला हा खरा मुद्दा आहे. माहिती साभार आनंद शितोळे, राजापूरकर.